त्या ठिकाणी आम्ही त्यांना तसं आवाहन केलेलं आहे.
लोणारे समाज यांच्या वतीनं स्वर्गीय विष्णुपंत गाजरे साहेब यांचं स्मारक हे सांगोला शहरामध्ये व्हावं, त्या संदर्भात आम्ही सध्या मुख्याधिकारी साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना पंधरा दिवसाचा अंकुश दिलेला आहे.
हे आवाहन करताना मित्रांनो, सातव्या वेतन आयोगाच्या मागणीवरती जेव्हा आम्ही सर्वजण बसलो, काही मंडळी म्हणली नाही तर असं व्हायचं, हाय पॉवर कमिटी हे सरकारचं आता पेटंट ठरलेलं आहे. काय झालं, काय चळवळ झाली की हाय पॉवर कमिटी नेमतो, त्यांना प्रोग्राम देतो.
ते आमच्या मागण्या काही त्यांनी नाही पूर्ण केल्या. सध्या नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद सर्व सत्तेचे असलेले प्रशासक म्हणून आहे, तिथं कुठल्याही पक्षाची सत्ता नाही.
अरे मी नेमली ना, आमच्या बरोबर जेव्हा आम्ही उपोषणाला होतो हाय पॉवर कमिटी नेमली, त्याला समयबद्ध कालावधी दिला, टाइम बॉन्ड दिला, पण टाइम बॉन्डमध्ये मान्य माग-, मागण्या झाल्या का?
तर त्याच्यामुळं तिथं मुख्याधिकारी साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की तुम्ही पंधरा दिवसामध्ये जी काही नगरपालिकेमध्ये आरक्षित जागा आहेत त्या जागा आम्हाला उपलब्ध करून द्या.
मान्यता नाही झाल्या. आणि मग सातव्या वेतन आयोगाची मागणी जर आपण रेटली आणि ते जर म्हणले की आयोग पद्धत अजून तुम्हाला लागू केलेला नाही आणि आयोग लागू करायचा असेल तर त्याच्यावरती तज्ज्ञ मंडळी बसवावी लागतील.
आम्हाला त्या ठिकाणी स्वर्गीय विष्णुपंत गाजरे साहेबांचं स्मारक बांधायचं आहे, कारण सांगोला तालुक्यामध्ये लोणारी समाज हा तिसऱ्या क्रमांकावरती आहे.
आपल्याला तेवढा वेळ आहे का मित्रांनो?
जे दोन प्रमुख समाज आहेत त्यानंतर लोणारी समाज येतो.
नाहीये ना, नक्की नाहीये. मग तो जर तेवढी मंडळी तेवढा वेळ आपल्याकडे नसेल, आपल्याला दोन ते तीन महिन्याचा कालावधी आहे मित्रांनो.
आणि तो निर्णय समाज आहे त्या ठिकाणी, पण तो वेगवेगळ्या पक्षामध्ये पुढे गेला असल्यामुळं कुठल्याही जे निर्णय आहे येणाऱ्या काळामध्ये विधानसभेचे इलेक्शन आहेत, ते आम्हाला निकट आलेले आहे आणि त्याच्यामुळं आम्हाला त्या चार महिन्यामध्ये आपल्या ज्या काही मागण्या आहेत त्या पूर्ण करून घेता येणार आहे.
दोन ते तीन महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये आपलं वेतन राज्य सरकार एवढं करायचंय म्हणजे करायचंय, आणि ते करायचं असेल तर आपल्याला कुठली रिस्क नाही घ्यायची. रिस्क नाही घ्यायची. मग आपली मागणी काय असली पाहिजे तर राज्य शासकीय कर्मचाऱ्यांचं जे बॉटमचं आणि टॉपचं जे वेतन आहे त्या वेतन श्रेण्या ताटेसाहेब त्यांच्या भाषणामध्ये तुम्हाला सांगतील.
तर त्याच्यामुळे आपण सर्वांनी त्या ठिकाणी एकत्र यायला पाहिजे. त्या संदर्भात आम्ही त्या ठिकाणी मिटिंग केलतो आणि ते निवेदन आम्ही दिलं की पहिलं निवेदन स्मारकासाठी दिलं आणि दुसरं निवेदन तहसीलदार साहेबांना दिलं की स्वर्गीय विष्णुपंत गाजरे साहेब यांच्या नावानं आर्थिक विकास महामंडळ स्थापन व्हावं.
पण बॉटमचं आणि टॉपचं जे वेतन श्रेणी आहे तीच वेतन श्रेणी आम्हाला मिळाली पाहिजे. बच्चूभाऊ कडू दुपारपर्यंत आप-, आपल्या आंदोलनात येतो म्हटले.
या दोन प्रमुख मागण्यांसाठी आम्ही प्रत्येक गावामध्ये जनजागृती मोहीम सुरू केली.
त्यांनी परवा दिवशी सभागृहामध्ये एक विषय मांडला मित्रांनो.
गेले आठ दिवस झाला आम्ही ही मोहीम सुरू ठेवलेली आहे, कारण आपल्या लोकांना अजूनही माहित नाही की गाजरे साहेब कोण आहेत, कारण कित्येक लोकांना लोकांपर्यंत हा मेसेजच पोहोचला नाही.
राज्यातून त्यांना कौतुक केलं, आपल्याच अमरावतीच्या काही कार्यकर्त्यांनी त्यांना ब्रिफिंग केलं होतं, त्यांना त्यांना आपला तारांकित मुद्दा मांडायला काही मटेरियल आपण दिलं होतं, सगळ्याच सगळ्याच संघटनांच्या प्रमुखांनी दिले.
आता तरी सोशल मीडिया आल्यामुळे सर्व गोष्टी लोकांपर्यंत पोहोचत आहेत, पण ह्या सामान्य लोकांपर्यंत हे सर्व आपल्या मागण्या पोहोचल्या पाहिजेत, प्रमाणामध्ये सामील व्हायला पाहिजे.
पण बच्चू भाऊंनी जे बोलताना सांगितलं की सभापती महोदय, जो तुमच्या ड्रायव्हरला पगार मिळतोय, जो मंत्री महोदयांच्या ड्रायव्हरला पगार मिळतोय, तोच माझ्या लालपरीच्या ड्रायव्हरला पगार मिळाला पाहिजे, अशी भूमिका त्यांनी मांडली.
आम्ही गेली आठ दिवस ही मोहीम सुरू केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये जोपर्यंत आपल्या मागण्या पूर्ण